नमस्कार, मी सुनील पवार, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग, सातारा. आज पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सातारा तसेच शासकीय I T I Satara यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी नोकरी इच्छुक उमेदवारांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील तसेच परजिल्ह्यातील जवळपास तेवीस कंपन्यांनी तेराशेच्या पेक्षा जास्त रिक्त पदांची या ठिकाणी पदे अधिसूचित केलेली आहेत. त्याच्यामध्ये दहावी, बारावी, I T I, diploma, पदवी पदवी पदव्युत्तर तसेच इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे उमेदवारांना या मेळाव्यामध्ये मोठी रोजगाराची संधी आहे. तसेच या मेळाव्यामध्ये जे नोकरी इच्छुक उमेदवार सहभागी होऊ इच्छितात त्यांना मी आवाहन करतो की या रोजगार मेळाव्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. नोकरी इच्छुक उमेदवारांना या रोजगार मेळाव्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. त्यांनी W W dot Mahaswayam dot G O V dot in या पोर्टलवरती नोंदणी करून या मेळाव्यामध्ये सहभागी होऊ शकता व या रोजगार मेळाव्याचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.
जिल्हा कौशल्य विकास व उद्योजकता केंद्र यांच्यातर्फे आज इथं भव्य पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आज इथे साधारण हजारच्या पुढे बहुसंख्येने उमेदवार उपस्थित आहेत. त्यासोबतच एक सत्तावीस कंपनी व त्यांचे अधिकारी इथं उपस्थित आहेत आणि एक चांगला रिस्पॉन्स आज आम्हाला इथं मिळालेला आहे.
एक तरुण युवक, भारतामध्ये सगळ्यात तरुण युवकांची लोकसंख्या जास्त आहे आणि त्यांना कामाला हाताला काम आणि डोक्याला काही ना काही त्यांना हे मिळायला पाहिजे, त्यासाठी आपण हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. साधारणपणे तेराशे कंप तेराशे जागा रिक्त जागांचा तपशील आमच्याकडे उपलब्ध आहे आणि तेवढ्या साधारणपणे उमेदवारसुद्धा उप उपलब्ध आहेत. त्यामुळे एक चांगला आउटपुट आम्हाला इथं मिळत आहे.
अ, जिल्हा कौशल्य विकास मार्गदर्शन केंद्र सातारा आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्था सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने अ, जो आपला अ, दरवेळी रोजगार मेळावा आयोजित केला जातो, जो महाराष्ट्र शासनाचा अतिशय महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प पण आहे, तो रोजगार मेळावा आज पंधरा जुलै म्हणजे अ, जागतिक कौशल्य दिनानिमित्त आज औद्योगिक प्रशिक्षण प्रशिक्षण संस्था सातारा येथे येथे आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्तानं अ, बरेच असे विद्यार्थी इथं उपस्थित राहिले होते अ, आणि बरेच रोजगार देणारे अ, क- कंपन्यांचे प्रतिनिधीसुद्धा इथं उपस्थित राहिले होते. तर अ, आताच कार्यक्रमाची आम्ही सुरुवात केली आणि सध्या त्यांच्या मुलाखती चालू आहेत. तर अ, मला अशी अपेक्षा आहे की चारशे ते पाचशे म अ, विद्यार्थ्यांना इथं रोजगार आज मिळेल. Thank.
Anant Mane. Me I T I Mahabaleshwar इथून आलेलो आहे. अ, माझे सिलेक्शन हे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये झालेले आहे. अ, मी मी सध्या मो मेकॅनिक मोटर व्हेकल या ट्रेडमध्ये शिकत असून
परीक्षा जुलैमध्ये परीक्षा जुलैमध्ये देणार आहे.
परीक्ष जुलैमध्ये परीक्षा देणार आहे.
जस्ट आता M S C pass out झाले, बॉटनी स्पेशलायझेशन आहे ना. तिथं सांगितले त्यांनी की इंटरव्ह्यू वगैरे द्या आणि रिझ्यूम पण सबमिट केला आहे. बाकी ऑल is okay.
हा हा अ, नमस्कार. आज या ठिकाणी जिल्हा जिल्हा कौशल्य विकास रोजगार अ, उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सातारा तसेच शासकीय औद्योगिक अ, प्रशिक्षण सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने अ, भरती मेळावा आयोजित केला आहे. आज मी महिंद्रा अँड महिंद्रा चाकण अ, चाकण या प्लॅनमधून अ, भरती मेळाव्यासाठी आलेलो आहे. अ, तर अ, मुलांच्याकडून हा रिस या मेळाव्यासाठी अतिशय चांगला रिस्पॉन्स भेटत आहे आणि खूप चा- चांगल्या प्रकारे या ठिकाणी अरेंजमेंट केलेलं आहे. अ, इथला जो I T आयचा स्टाफ आहे त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची अरेंजमेंट केलेली आहे. धन्यवाद.
मी फलटणचा आहे सध्या, पण आता इथे कौशल्य विकास अ, यांच्या अंतर्गत हे होतं, अ, रोजगार मेळावा होता इथे अ, सातारमध्ये. तर तिथे त्यांचे अ, ते मला समजल्यावर मी इथं आलो. तर ते इथे त्यांनी इंटरव्ह्यू घेऊन डायरेक्ट सिलेक्शन केलेलं आहे आणि आज ऑफर लेटरही आणि आज ऑफर लेटरही डायरेक्ट हातात दिलेलं आहे. तर त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहे.
अ, मी Sunil Thombre, H R head, Everdo Engineering Private Limited. Everdo Engineering Private Limited ही एल व्ही एस ग्रुप याची सब सिस्टर कन्सर्न कंपनी आहे. ही कंपनी थर्मॅक्समध्ये शिरवळला आणि ज्या ज्या थर्मा ठिकाणी थर्मॅक्स लिमिटेडचं अस्तित्व आहे त्या ठिकाणी व्हेंडर कंपनी म्हणून काम करते. आम्ही बॉयलर मॅन्युफॅक्चरिंग या व्यवसायामध्ये असून बॉयलरच्या pressure parts, fabrication, structure parts याची आम्ही निर्मिती करतो. या कामासाठी आम्हाला कुशल मनुष्यबळाची आवश्यकता असते, जसे की वेल्डर, फिटर, मशिनिस्ट, ग्राइंडर, तर C N C, V N C operator अशा लोक एक्सपिरियन्स अथवा अनुभव नसलेले अशा दोन्ही उमेदवारांना आमच्या कंपनीमध्ये संधी आहे. आमच्या कंपनीमध्ये अनुभवानुसार आकर्षक पगार दिला जातो. त्याच्या व्यतिरिक्त E S I, P F जे काय कायदेशीर आहेत आपल्याला, म्हणजे E S I, P F हे सर्वाची पूर्तता केली जाते. बोनस दिला जातो, रजेचा पगार दिला जातो. कंपनीमध्ये फ्री कॅन्टीन आहे, नंतर एक लाखाचा विमा आहे. हे अशा सगळ्या गोष्टींची पूर्तता आमच्यामार्फत केली आहे. तरी या व्हिडिओद्वारे मी आपणास निवेदन करतो की असे कोणी गरजू उमेदवार असतील तर त्यांनी जरूर आमच्याकडे यावा. या पोस्टर्समध्ये आमचे फोन नंबर त्या ठिकाणी आहेत. सगळ्यांना फोन नंबर पास ऑन करा ज्यांना गरज असेल त्यांना. आणि मी ह्या आपल्या चॅनेलचं या निमित्ताने धन्यवाद आणि आभार मानतो.
राऊत आहे. तरी माझा शिक्षण I T I fitter व डिप्लोमा इले इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग मेकॅनिकल झालेला आहे. तरी मी आता कौशल्य रोजगार विभागामार्फत सातारा I T येथे आलेलो आहे. आज दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी इथे हा रोजगार मेळावा घेण्यात आलेला असून तर या ठिकाणी माझं शिरवळ येथील स्पेशालिस्ट सिंटेड प्रोडक्ट या कंपनीमध्ये माझं जॉईनिंग झालेलं आहे. तर मी या घेतलेल्या रोजगार मेळाव्याबद्दल खूप खूप आभार मानतो.
सेवा सामाजिक विकास संस्था सातारा यांच्या माध्यमातून स्किल इंडियाचा प्रोग्राम चाललेला आहे. या माध्यमातून रिटेल सेल्स आणि हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट हे दोन कोर्स आहेत. दोन महिन्याचे मोफत कोर्स झाल्यानंतर या ठिकाणून तुम्हाला शंभर टक्के प्लेसमेंट मिळते. त्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. खूप चांगला प्रतिसाद मुलांनी दिलेला आहे. कौशल्य घेतल्यानंतर मुलांना नोकरी लावण्याची ही एक अत्यंत चांगली संधी साताऱ्यात उपलब्ध झालेली आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सेवा सामाजिक विकास संस्था सातारा, कदम पेट्रोल पंपाशेजारी या ठिकाणी उपस्थित राहून कौशल्य घ्यावे ही विनंती.
आज महिंद्रा आणि महिंद्रा चाकण इंजिन प्लांट ह्या ठिकाणी आम्ही निवड करण्यात आलेली आहे. या सर्वांचं जॉईनिंग हे नऊ सप्टेंबरला सिलेक्शन झाल्यानंतर पूर्णतः अप्रेंटिस ट्रेनिंग या पदाकरता चाकण या ठिकाणी करण्यात येईल. सो मी I T I Satara त्याचबरोबर जिल्हा सेवा नियोजन केंद्र यांचा मी शतशः ऋणी आहे की त्यांनी हा आज एक कार्यक्रम या ठिकाणी घेतला, त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. अशाच गरजू मुलांना चाकणसारख्या इंडस्ट्रीत, महिंद्रा महिंद्रासारख्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी त्यांनी चांगल्या प्रकारचा प्लॅटफॉर्म दिला, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. या मुलांना खूप खूप भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. हे मुलं सर्व चांगल्या पद्धतीने काम करून महिंद्रा महिंद्रासारख्या ऑर्गनायझेशनमध्ये चांगल्या पद्धतीनं भविष्यात पुढे त्यांचं करिअर घडवतील. सो.
Mahindra and Mahindra company आमच्या I T आयमध्ये आलेली आहे. तर आमच्या सर्वांचं इथं सिलेक्शन झाले, त्यामुळं मी त्या कंपनीची ऋणी आहे.
आज I T I Satara येथे एक मोठासा भरती रो रोजगार मेळावा भरवलेला आहे. तिथे महिंद्रा कंपनी आलेली, त्यामध्ये आमचं सिलेक्शन झालेलं आहे. आम्हाला I T I बेसवर इंजि इंजिन डिपार्टमेंटला कन सिलेक्शन केलेलं आहे. तरी.
मी I T I Satara प्राचार्य संजय मानलेकर. आज जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त आमच्या I T I सातारामध्ये युवा कौशल्य दिन निमित्त मागील दहा दहा तारखेला जो आम्ही एक भरती मेळावा घेतला होता, त्या विद्यार्थ्यांचे जे निवड जी होती त्या निवड प्रमाणपत्र आज वाटप केले. त्याचबरोबर रोजगार व स्वयंरोजगार मार्फत इयत्ता दहावी ते ग्रॅज्युएटपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा महामेळावा आज आयोजित केला होता आणि या मेळाव्यासाठी जवळपास तेराशे ते पंधराशे विद्यार्थी हजर होते. त्याचबरोबर एकूण अठ्ठावीस ते तीस आस्थापना, ज्याच्यामध्ये मल्टीनॅशनल महिंद्रा आणि महिंद्रासारखी कंपनी आणि अनेक कंपन्यांचा त्याच्यामध्ये सहभाग होता. साताऱ्याची कुपर असेल, अन्य एम I D सीमधल्या सर्व कंपन्यांनी याचा सहभाग घेतला होता आणि विद्यार्थ्यांना इंटरव्ह्यू आणि जॉब अपॉर्च्युनिटी या दोन्हीचा समन्वय साधून त्यांना जी व्हॅकन्सी होती, पाहिजे होती, जी मॅनपॉवर पाहिजे होती, त्यांचा महामेळावा इथं आयोजित केला होता आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून आजचा महामेळावा हा अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला. धन्यवाद.
पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी जागतिक युवा कौशल्य दिन मूलभूत प्रशिक्षण तथा अनुषंगिक सूचना केंद्र द्वारा सातारा येथे आयोजित करण्यात आला होता. या कौशल्य दिनानिमित्त एकूण पाचशे मुलांचा सहभाग होता. त्यामध्ये का आणि कंपन्या एकोणतीस कंपन्यांनी केलेलं होतं, रजिस्ट्रेशन केलं होतं. एकोणतीस कंपन्यांमध्ये निवड झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांना एक ऑफर लेटर प्रदान करण्यात आलेले आहे आणि अशा पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा केलेला आहे.